पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांचं जन्मगाव असलेलं अहिल्यानगरमधलं चौंडी हे जे गाव आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या विशेष बैठकीचं आयोजन आज इथे करण्यात आलेलं आहे चौंडी या गावी आणि त्यासाठी खूप सुसज्ज असा मंडप उभारण्यात आलेला आहे. राम शिंदे जे विधान परिषदेचे सभापती आहेत ते अहिल्यादेवींच्या माहेरकडून त्यांचे वंशज आहेत आणि त्यांनी ही आग्रहाची मागणी केलेली होती. त्यानुसार सगळं मंत्रिमंडळ आज महाराष्ट्राचं चौंडी या गावामध्ये आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक ग्रामीण भागामध्ये होते आहे. विशेषतः मंत्रिमंडळाच्या बैठका ज्या होतात त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला बैठक यापूर्वी झालेली होती, परंतु ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण क्षेत्रामध्ये बैठक होण्याचे ही पहिलीच वेळ आहे. अतिशय सुसज्ज अशी व्यवस्था यासाठी करण्यात आलेली आहे. खास भोजन व्यवस्था आहे. हा जो मंडप उभारण्यात आलेला आहे तो आहे, अर्थातच यासाठी जो खर्च करण्यात आला त्यामुळे त्याबद्दल वादही निर्माण झालेला आहे. तथापि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते अपेक्षित आहेत. एक तर चौंडी हे गाव याचा पर्यटनाचा विकास करावा, एक पर्यटन क्षेत्र म्हणून त्यासाठी एक चांगला विकास आराखडा तयार करून ते विकसित करावं यासाठीची मागणी जोर धरते आहे. त्याबद्दलचा निर्णय मंत्रिमंडळात होतो का? शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा जो निर्णय आहे तो प्रलंबित आहे, त्याची सातत्याने मागणी होत आहे, त्याबद्दल काही निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होतो का? आणि याशिवाय धनगर समाज याचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी जी एक मागणी जी आहे त्यासाठी धनगर समाजाच्याच असलेल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी ही बैठक होत असताना त्या संदर्भात काही निर्णय होतो का? असे सगळे जे निर्णय आहेत ते या मंत्रिमंडळात होतील अशी अपेक्षा आहे. अर्थातच मंत्री मंडळाची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे माध्यमांना संबोधित करतील आणि त्या संबंधातली माहिती देतील. आज या ठिकाणी तीन विशेष अशा हेलिकॉप्टर उतरण्यासाठीची हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरच या गावाचा चेहरा मोहरा गेल्या आठवडाभरात पूर्ण बदलण्यात आलेला आहे. चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. भोजन व्यवस्था जी आहे त्याची चर्चा होते आहे, कारण स्वयंसेवी संस्था गट जो महिलांचा आहे त्याला त्याची व्यवस्था देण्यात आलेली आहे आणि खास मराठमोळं भोजन या ठिकाणी सगळ्यांसाठी असणार आहे. सगळे मंत्री जे येत आहेत ते प्रथम अहिल्यादेवींचं जन्मस्थान असलेल्या राजवाड्यामध्ये जाऊन त्यांचा स्मृतिचिन्हाचं दर्शन घेत आहेत आणि स्मृतिस्तंभ जो तिथे उभारण्यात आलेला आहे त्याचं दर्शन घेतल्यानंतर, त्यांना अभिवादन केल्यानंतर इथे बैठक सुरू होणार आहे. अतिशय चोख अशी व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. अर्थात या बैठकीनंतर निर्णय काय होतात महत्त्वाचे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, चौंडी, NavaRashtra.